तर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी निवडणूक आयोगाला एक खुलं आव्हान दिलंय. जोपर्यंत मतदार यादीतला घोळ हा दूर होत नाही आणि यादी पूर्णपणे स्वच्छ होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊनच दाखवा असं Raj Thackeray यांनी मेळाव्यात सांगितलंय. मनसैनिकांना सुद्धा मतदार यादीतला हा घोळ समोर आणण्याच्या सूचना केलेल्या आहेत आणि मतदारांना सुद्धा सतर्क राहावं असं आवाहन Raj Thackeray यांनी केलंय.
माझी मतदारांनाही माझी विनंती आहे की आमचे लोक ज्यावेळेला येतील, इतर सहयोगी पक्षांचे पण लोक ज्यावेळेला येतील त्यांना सहकार्य करा. एक एका घरामध्ये आठ आठशे माणसं भरली जात आहेत, नावं दिली जात आहेत. सातशे माणसं, आठशे माणसं, हजार माणसं, पाचशे माणसं जे मतदार नाही आहेत, पण अशी सगळी खोटी नावं भरून हे निवडणुकांना सामोरं जायचं म्हणतायत. हे ज्या निवडणुका घ्यायचं म्हणतायत ना, हे जोपर्यंत ही मतदार यादी पूर्णपणे स्वच्छ होत नाही, सर्व राजकीय पक्षांचं समाधान जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊनच दाखवा.
तर Raj Thackeray ंनी सुद्धा हा इशारा दिलेला आहे, निवडणुका घेऊनच दाखवा. यावरून एकंदरीतच विरोधकांनी आता रान पेटवलेलं आहे. पुढच्या काळामध्ये राजकीय वातावरण तापणार अशी सगळी शक्यता दिसते आणि याच पार्श्वभूमीवर आणखी सविस्तर चर्चा करूया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. सीमा, एक नोव्हेंबरला हा विराट मोर्चा निघणार आहे, विरोधकांचा हा मोर्चा असेल. सध्या विरोधकांच्या हातामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मतदार याद्यांमधला जो घोळ आहे आणि निवडणूक आयोगाची जी सगळी प्रक्रिया मतदार याद्यांसंदर्भातली त्याबद्दल अनेक आक्षेप आहेत. कशी नेमकी सगळी आता रणनीती असणार आहे आणि Raj Thackeray यांनी जे दिलेला जो इशारा आहे त्या संदर्भात नेमकं ह्या मोर्चामध्ये काय नेमकं सगळं दिसणार आहे?
नक्कीच अनुपमा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात आणि त्यापूर्वी विरोधकांनी एक मोठा मुद्दा उचलून धरलेला आहे, तो म्हणजे मतदार यादींमध्ये विधानसभा निवडणुकीदरम्यान झालेला घोळ. आणि तो घोळ लक्षात घेता जे विरोधी पक्षातले जे छोटे मोठे पक्ष आहेत, Mahavikas Aghadi चे घटक पक्ष आहेत, ते एकत्रित येऊन निवडणूक आयोगाला मागील काही दिवसांपासून सातत्यानं प्रश्न विचारतायत, काही पुरावे सादर करताना पुरावे देत आम्हाला स्पष्टीकरण लवकरात लवकर द्या, अन्यथा आम्ही आमचा निर्णय पुढील काही दिवसात स्पष्ट करू असा इशारा दिलेला होता. Raj Thackeray, uddhav thackeray, शरद पवार हे सगळे एकत्रित येऊन राज्य निवडणूक आयोगाच्या प्रमुखांशी भेट घेतलेली होती आणि नक्की काय घडलेलं आहे मतदार यादींमध्ये या संदर्भात त्यांना त्यांच्याशी चर्चा केलेली होती आणि सोबतच आगामी दिवसामध्ये लवकरात लवकर आम्हाला स्पष्टीकरण द्या असं म्हटलेलं होतं. आता काल Raj Thackeray यांचा एक मतदार यादी मेळावा पार पडला. अर्थात त्यांनी या मेळाव्यामध्ये फक्त या विषयावर मोठ्या म्हणजे आक्रमकपणे आपली भूमिका मांडली. स्वच्छ जोपर्यंत निवडणूक या याद्या ज्या आहेत तोपर्यंत जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत तुम्ही फक्त निवडणुका घेऊनच दाखवा असा इशारा दिला. त्यानंतर तीन वाजता सेना भवनामध्ये Mahavikas Aghadi च्या नेत्यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये पुढची नक्की भूमिका काय असणार आहे, आंदोलनाची दिशा काय असणार आहे या संदर्भात माहिती दिली. एक नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये Mahavikas Aghadi च्या Mahavikas Aghadi सोबत जे इतर छोटे मोठे पक्ष आहेत त्यांचा मोठा मोर्चा मुंबईमध्ये पार पडणार आहे. निवडणूक आयोगाने जी प्रक्रिया राबवलेली होती विधानसभा निवडणुकीदरम्यान आणि त्यामध्ये जो घोटाळा झालेला आहे, जो गोंधळ निर्माण झालेला आहे त्या संदर्भात आता हा मोर्चा अर्थात विराट असणार आहे. या मोर्चामध्ये Raj Thackeray, uddhav thackeray आणि जे इतर महत्त्वाचे नेते आहेत, मोठे नेते आहेत ते सहभागी होतील.
हम्म
सोबतच महत्त्वाच्या कार्यकर्त्यांना देखील या मोर्चामध्ये सहभागी होण्याचा साठी आवाहन केलेलं आहे. मात्र सर्वसामान्य मतदारांनी देखील या मोर्चामध्ये सहभागी होऊन कुठेतरी विरोध दर्शवला पाहिजे आणि आगामी दिवसात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्वच्छ याद्या आपल्यापर्यंत आल्या पाहिजेत आणि या याद्यांमध्ये सुधारणा झाली पाहिजे या संदर्भातली मागणी करतील.
हम्म अगदी अगदी ही मागणी विरोधी पक्षांची आहे, त्यामुळे कसं या मागणीकडे आता लक्ष दिलं जातंय आणि मोर्चाचं स्वरूप किती भव्य दिव्य करण्यात यश येतंय हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आता पुढची दिशा.
सीमा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee चोवीस तास.